आष्टी तालुक्यासह परिसरात वादळी चक्रीवादळाचं नुकसान या परिसरात झालं असून या परिसरात जोरदार पावसानं हजेरी लावत वादळ वाऱ्यासह कहर केलाय. तात्काळ नुकसानीमुळे उद्भवलेल्या परिस्थितीचे पंचनामे करावेत असे आदेश तहसीलदार वैशाली पाटील यांनी दिलेत. आष्टी शहर आणि परिसरात अचानक उद्भवलेल्या चक्रीवादळामुळे अनेक भागात अतोनात नुकसान शेतकरी आणि आष्टी शहर नागरिकांचं झालं असून यामध्ये अनेक ठिकाणी राज्य महामार्ग आणि राष्ट्रीय महामार्गावरील मोठमोठे झाडे मुळासकट उन्मळून पडलेले असून महावितरणच्या तारासह पोल खाली पडले असून या पडलेल्या पोल आणि झाडामुळे महामार्गावरील रस्ते बंद पडले होते. तर शेतातील शेतीमालाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत तहसीलदार वैशाली पाटील यांनी नुकसानग्रस्त भागाची तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांनी तात्काळ पंचनामे करावेत असे आवाहन आष्टीचे तहसीलदार वैशाली पाटील यांनी केलं आहे. Tejwarta news network, Ashti, Beed.
म्हणजे येईन आमच्यावर पावसा पाण्याचं म्हणशील होय.
सौ सुनीता गुंडरे यांचे हरिणीची छाया देईल घरची माया, हरिणी गर्ल्स हॉस्टेल. स्टार वर्गवारीतील आनंददायी रहिवास, राहण्याची आणि जेवणाची उत्तम सोय, सर्व सोयी सुविधांनी युक्त. हरिणीमध्ये आम्ही एक सुरक्षित, प्रसन्न आणि आधार देणारं वातावरण तयार केलंय, जिथे मुलींना त्यांच्या स्वप्नांच्या मागे धावण्यासाठी आवश्यक आधार आणि सुविधा मिळणार आहेत. उपलब्ध सुविधा आहेत सर्व क्लासेस पासून दोन मिनिटांच्या अंतरावर. प्रसन्न आणि आरामदायक खोल्या, प्रत्येक खोलीसाठी स्वतंत्र बाथरूम आणि टॉयलेट सुविधा, वायफाय सुविधा, शुद्ध पिण्याचे आरोचे पाणी, वॉशिंग मशीन सुविधा, आंघोळीसाठी गरम पाण्याची सोय, स्वादिष्ट आणि संतुलित आहार मेस, शांत आणि प्रसन्न अभ्यासिका, लिफ्टची सुविधा, सीसीटीव्हीची सुरक्षितता, वैयक्तिक लक्ष आणि काळजी. हरिणीमध्ये सामील व्हा आणि घरासारखं वातावरण अनुभवा. आमच्या दर सेवा उपलब्धतेसाठी आजच संपर्क करा. सत्याहत्तर पंच्याहत्तर सत्त्याण्णव त्रेसष्ट त्रेसष्ट. आमचा पत्ता आहे हरिणी प्राईड, जयक्रांती कॉलेजच्या मागे, ढगीच क्लासेसच्या बाजूस, ट्युशन एरिया, लातूर. संपर्कासाठी आणखीन मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस चौतीस पस्तीस चौऱ्याऐंशी, सत्याऐंशी सदुसष्ट दहा चौऱ्याहत्तर पन्नास आणि चौऱ्याण्णव बावीस त्रेपन्न त्रेसष्ट चौऱ्याण्णव.
जर आपण आमचे tejwarta हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच tejwarta news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त tejwarta news network.